नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव आद्या विश्वसागर नार्वेकर. आज मी तुम्हाला स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशा आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त लोकमान्य टिळक यांच्याबद्दल काही दोन शब्द बोलणार आहे. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंहगर्जना केली. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंहगर्जना केली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्याने जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्याने जनतेला दिली. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी र महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक लहानपणापासूनच खूप हुशार व अन्यायाविरुद्ध पेटून उठणारे होते. एकदा वर्गात शेंगाची टरफले पडली होती. गुरुजी वर्गात आले आणि ती टरफले टिळकांना उचलण्यास सांगितली. टिळकांनी नकार दिला आणि ते ठामपणे म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफले उचलणार नाही. यावरून टिळकांचा कणखर बाणा आणि बंडखोर वृत्ती दिसून येते. प्राथमिक शिक्षणानंतर त्यांनी पुण्यात डेक्कन कॉलेजमध्ये डेक्कन कॉलेजमध्ये पदवी प्राप्त केली, तसेच वकिलीची पदवी मिळवली. त्यांनी समाजात त्यांनी समाजात स्वराज्याबद्दल जागृती व प्रेम निर्माण करण्यासाठी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी लोकांना एकत्र येण्यासाठी शिवजयंती व गणेश उत्सव हे सण सुरू केले. अशा या थोर नेत्याला माझा कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.